नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DISHA Initiative या प्लॅटफॉर्ममध्ये. मी अखिल सर, संचालक MPSC academy. आज आपण भूगोलाची असं एक म्हणजे वन लाइनर सिरीज घेत आहोत, ज्यामधून तुमचे जे काही परीक्षा असतील, जसे की सरळ सेवा परीक्षा असेल, MPSC असेल, पोलीस भरती असेल किंवा इव्हन तुमचा स्टेट लेवलच्या किंवा सेंट्रलच्या सुद्धा परीक्षा असतील, ते सुद्धा या प्रश्नातून कव्हर होतील. आता आपल्याला बघायचे आहे की वन लाइनर, या वन लाईनवर साधारणतः जसेच तसे प्रश्न येण्याची शक्यता आहे. आपण इतिहासाचे वन लाइनर घेतलं होता तर MPSC ला जसेच तसे प्रश्न आलेले होते. आता यामधून सुद्धा येण्याची शक्यता आपण नाकारता येत नाही. ओके, तर बघा रे, भूगोलाचं घेतो आपण. महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी सुमारे किलोमीटर आहे. किती आहे रे? 800 किलोमीटर आहे. बरोबर आहे. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? पूर्व पश्चिम लांबी 800 किलोमीटर आहे. जसं आपण उदाहरणार्थ आपण महाराष्ट्राचा नकाशा काढला, बघा रे, हा महाराष्ट्राचा नकाशा आहे. ओके, या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये जर विचार केला तर ही जी उभी रेषा आहे, ही उभी रेषा हे काय झाली? उत्तर ते दक्षिण झाली. ठीक आहे, उत्तर दक्षिण लांबी. आणि जी आडवी रेषा आहे हे झाली पूर्व पश्चिम लांबी. ठीक आहे, पूर्व पश्चिम लांबी आणि उत्तर दक्षिण लांबी. तर काय विचारलेलं आहे रे? महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी सुमारे किलोमीटर आहे. तर पूर्व पश्चिम लांबी म्हणजे ही पूर्व पश्चिम, ठीक आहे, सॉरी, हे पूर्व आणि हे पश्चिम. ठीक आहे, हे पूर्व पश्चिम लांबी किती आहे? 800 किलोमीटर आहे. आणि उत्तर दक्षिण लांबी किती आहे? 700 किलोमीटर आहे. अशा पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर महाराष्ट्राची हा ना पूर्व पश्चिम लांबी किती आहे रे? 800 किलोमीटर. तर महाराष्ट्र राज्याची उत्तर दक्षिण लांबी जे आता आपण बघितलेलं आहे ते किती आहे रे? 700 किलोमीटर. म्हणजे तुम्हाला जर स्थान विस्तार सीमामध्ये जर प्रश्न आला तर या प्रकारचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र पठाराची लांबी किती आहे रे? तर 750 किलोमीटर. उदाहरणार्थ जर आपण बघितलं तर बघा रे, हा महाराष्ट्राचा नकाशा आहे. या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये जर बघितलं तर हे उत्तर दक्षिण लांबी झाली. ठीक आहे, इथं आहे सह्याद्री पर्वत, इथं आहे सह्याद्री पर्वत. ओके, हे पूर्व पश्चिम, पूर्व पश्चिम किती आहे? 800. किती आहे रे? 800 किलोमीटर आहे. पूर्व पश्चिम म्हणजे आडवी रेषा पूर्व पश्चिम आहे. ठीक आहे, आणि हे जर कोकणाचा भाग आहे, हा कोकणाचा भाग सोडला तर हा महाराष्ट्र पठार इकडे आपल्याला दिसतो. आलं लक्षात? मग महाराष्ट्र पठाराची लांबी जर विचार केला तर 750 किलोमीटर आहे. म्हणजे इकडचा जो हा भाग आहे इथं 50 किलोमीटर काय झालेला आहे रे? आपण घेतलेला नाही. मग इकडचा पुढचा 800 आहे ना पूर्व पश्चिम लांबी, मग हा 50 मायनस केलं तर किती राहिले?
750. आलं लक्षात? म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला बघायचं आहे. तर किती आहे रे? 750 kilometre. Okay, तर बघा त्याच्यानंतर महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीची लांबी किती आहे? 540 ते किंवा 560 किलोमीटर. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पुढे रे, महाराष्ट्र राज्यास किलोमीटर लांबीचा सागर किनारा लाभलेला आहे. किती रे? 720 किलोमीटरचा. आपण जातो ना सागर, कोकणामध्ये काय आहे रे? बघा काही काही विद्यार्थी म्हणजे काही काही लोक कोकणामध्ये जातात आणि काय म्हणतात की मी मुंबईला गेलो पण कोकणाला नाही गेलो. तर मुंबई हा कोकणामध्येच आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. एकूण कोकणामध्ये 7 जिल्हे आहेत. पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, हा ना, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, एकूण 7 जिल्हे आपल्याला दिसतात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. म्हणजे आपण समुद्र किनाऱ्याकडे जातो तर आपल्याला सागरी किनारा दिसतो. समुद्र किनारा म्हणजे सागरी किनारा. तर समुद्र किनाऱ्याची जे किती किलोमीटरचा लांबी आहे रे आपल्या महाराष्ट्रामध्ये? 720 किलोमीटरची लांबी आहे, लक्षात ठेवायचं. महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ किती? महाराष्ट्राचे क्षेत्रफळ त्या दिवशी आपण विचार केला होता 3,07,713 आणि टक्केवारीचा विचार केला तर किती रे? 9.36%. हे लक्षात ठेवायचं आहे. समजलं का? हे काय झालं? 3,07,713 हे चौरस किलोमीटर झालं एकूण लांबी कशाची? महाराष्ट्राच्या क्षेत्रफळाची, आणि टक्क्यामध्ये 9.36% लक्षात ठेवायचं. भारताच्या तुलनेत महाराष्ट्राची एकूण क्षेत्रफळ आपल्याला 9.36% सांगता येतात आणि तुम्हाला लोकसंख्यामध्ये विचारलं तर 9.29% टक्केवारीमध्ये लक्षात ठेवायचं. आणि लक्षात इथपर्यंत लक्षात ठेवायचं. पुढे महाराष्ट्राच्या क्षेत्र भारताच्या तुलनेत किती टक्के आहे? 9.36%. आपण आताच बघितलं. महाराष्ट्र राज्याची निर्मिती रोजी झाली. कधी झाली रे? 1 मे 1960 रोजी झाली. त्यावेळेस जिल्हे आणि तालुके किती? तर त्यावेळेस 26 जिल्हे, 229 तालुके आणि 4 विभाग, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. हे 26 जिल्हे होते, 229 तालुके होते आणि 4 विभाग होते. एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सोपे सोपे प्रश्न येतात परीक्षेला, तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. सोपे सोपे, फक्त 36 जिल्हे पाठ करायचे आहेत रे. महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत, यावरच प्रश्न येणार आहे, याचा पलीकडे प्रश्न येणार नाही, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या रेखावृत्तीय विस्तार किती आहे? महाराष्ट्राचा रेखावृत्त विस्तार किती आहे? तर 72 36 ते 80 डिग्री 54 पूर्व. कधीही पूर्व लक्षात ठेवायचं. ओके. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार किती आहे रे? तर 15 डिग्री 44 मिनिट ते 22 डिग्री 6 उत्तर. काय लक्षात ठेवायचं? उत्तर. आलं लक्षात? हे दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. त्यानंतर महाराष्ट्राची राजधानी व उपराजधानी हे आहे. काय आहे?
यस. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे तर उपराजधानी नागपूर आहे. आपण गेलोय का राजधानी उपराजधानीला? जायचं एकदा, बघून यायचं. मुंबई म्हणजे सर्वात फास्ट सिटी आणि नागपूर म्हणजे विकासातली सिटी, लक्षात ठेवायचं. महाराष्ट्राचे एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत रे? 6 प्रशासकीय विभाग. आलं लक्षात? आणि 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती होते रे? 4. मग 2 कोणते वाढले रे? अमरावती आणि नाशिक, हे 2 वाढलेत रे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, डायरेक्ट हिट मारेल प्रश्न, आपण फ्री हिट म्हणतो ना, नो बॉल टाकला की कसा फ्री हिट है ना, तसंच आहे. ओके, महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा जिल्हे आणि तालुके किती होते? 26 जिल्हे आणि 229 तालुके आणि 4 विभाग, लक्षात ठेवायचं. ओके, ठीक. पुढे महाराष्ट्राची कोकण किनारपट्टीची रुंदी सुद्धा विचारू शकते, काही विचारू शकते, काहीही. आपल्याला फक्त तयार राहायचंय, शस्त्र घ्यायचं, काही विचारू द्या, मारून द्यायचं. तर काय म्हणते, महाराष्ट्राची कोकण किनारपट्टीची रुंदी किती आहे? 52 ते 60 किलोमीटर किंवा 30 ते 60 किलोमीटर, हे दोन्ही लक्षात ठेवायचं. वेगवेगळ्या रेफरन्स मध्ये वेगवेगळ्या संदर्भ मिळतो. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील कोणता जिल्हा सर्वात लहान रे? तर मुंबई शहर, मुंबई शहर. आणि क्षेत्रफळातील सर्वात मोठा जिल्हा रे? नगर, अहमदनगर, अहमदनगर, लक्षात ठेवायचं. आलं लक्षात? अहमदनगरला जायचं आणि कळसुबाई शिखर बघून यायचं. आलं लक्षात? आपल्याला कळसुबाई शिखरच गाठायचं आहे, है ना. चला, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते रे? कळसुबाई. आणि कळसुबाईची लांबी किती आहे? उंची 1646, लक्षात ठेवायचं. ओके, बघा पुढे, पश्चिम घाटातील महत्वाची खिंड कोणती जी कोकण व देशांना जोडते? तर ते आहे बोरघाट. आलं लक्षात? कोणता आहे रे? बोरघाट. महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणता राज्य आहे व किती जिल्हे लागून आहेत? महाराष्ट्राच्या उत्तरेला मध्य प्रदेश, आणि मध्य प्रदेश राज्याला लागून जिल्हे 8 जिल्हे आहे का इथं? यस है ना, यस. महाराष्ट्राच्या दक्षिणेला कोणते राज्य आहे व किती जिल्हे लागून आहेत रे? कर्नाटक. आपल्याला समजते का? नाही समजत, है ना. 7 जिल्हे लागून आहेत. कर्नाटकी भाषा समजते का? नाही समजत. किती जिल्हे लागून आहेत? 7 जिल्हे लागून आहेत. महाराष्ट्राच्या पूर्वेला कोणता राज्य लागून आहे? मग कोणते? छत्तीसगड राज्याला 2 जिल्हे लागून आहेत. यस, कोणता? गडचिरोली आणि गोंदिया.
समजलं का? हे दोन जिल्हे लागून आहेत. ओके, पुढे भामरागड टेकड्या कुठे स्थित आहेत? गडचिरोलीला. कोकणातील घाटांची रचना उत्तरेकडून दक्षिणेकडे कोणते? तर बघा, थड घाट, कुंभारली घाट, फोंडा घाट, अंबोली घाट. ठीक आहे, एक ट्रिक्स आहे, थड माळावर बोर झालास कुंभ हा आंबा फोडितो अंबोलीत, असे ट्रिक्स आहे. ठीक आहे. महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती? 36. महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर आहे? सातपुडा डोंगर आहे. कोणता आहे रे? सातपुडा डोंगर रांग आहे. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता रे? अहमदनगर. आता त्याला काय म्हणतात रे? अहिल्यानगर. ओके. नरनाळा किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोल्यामध्ये. कोणता? नरनाळा. त्याच्यानंतर पुल्लूर लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर. नागपूरातील राहणारे लोकांनाही माहिती नसेल की पुल्लूर लेणी नागपूरला आहे. आजपर्यंत त्या दिवशी आपण शिकवलेलं होतं की मानसिंगदेव अभयारण्य नागपूरला आहे, तेही माहिती नव्हतं. मी नागपूरच्या लेखांना कमी लेखत नाही, पण आपल्याला ऍडव्हान्स माहिती पाहिजे, त्याच्यासाठी हे सगळे इन्फॉर्मेशन आहेत. ओके. हा, मुंबई राज्य व द्विभाषिक राज्याची स्थापना कधी झाली? 1 नोव्हेंबर 1956 ला झाली. ओके. ही डोंगररांगा कृष्ण भीमाच्या नद्यांचा जलविभाजक आहेत. कोणती डोंगररांग रे? शंभू महादेव डोंगररांग. ओके, यस, शंभू महादेव डोंगररांग. 1 जुलै 1998 रोजी या जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले. कोणत्या जिल्ह्याचे? धुळे. धुळे कुठून झाला? नंदुरबार. आलं लक्षात? नंदुरबार मधून झाला. त्यानंतर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेणी आहेत? छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद मध्ये आपल्याला आढळते, दिसते. पुढे कोणत्या विभागात सारख्या आकड्यांचे जिल्हे आहेत? नाशिक, पुणे, अमरावती, नाशिक, पुणे, अमरावती. इथं पण 5, इथं पण 5, इथं पण 5, सारख्या. आलं लक्षात येईल ना? साधारणतः असाही प्रश्न येऊ शकतो की कोणत्या सारख्या आकडे आहेत कोणत्या विभागाचे, लक्षात ठेवायचं. पुढे महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक कोणता पर्वतरांग आहे? सह्याद्री पर्वतरांग. सह्याद्री पर्वतरांगेतून काय होतो रे? गोदावरी नदीचा उगम होतो. गोदावरी नदीचा उगम कुठून होतो रे? त्र्यंबकेश्वरवरून होतो. किती लांबी आहे रे? 668 किलोमीटरची लांबी आहे. हे पाठ पाहिजे, पाडे हा ना, मागे पाठ पुढे सपाट नाही, फक्त पाठच. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांचे सर्वात जास्त तालुके आहेत? नांदेड आणि यवतमाळ. पण किती रे? 16. किती? 16 तालुके आहेत, लक्षात ठेवायचं. पुढे महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? सिंधुदुर्ग जिल्हा. हा प्रश्न MPSC ला विचारला होता. महाराष्ट्र पठाराने किती भाग व्यापलेला आहे? 86%, म्हणजे एकूण 90% भाग व्यापलेला आहे महाराष्ट्र पठाराने. ठीक आहे. खालीलपैकी कोणता जिल्हा दुधाचा व तुपाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? तर कोणता जिल्हा रे? धुळे जिल्हा. तिथं खूप धूळ आहे असं लक्षात ठेवायचं, त्या धुळीमध्ये दूध आहे.
तसं लक्षात ठेवायचं. प्राचीन ग्रंथामध्ये मूषक, आडूस, कुपक अशी नावे असलेले कोणता प्रदेश आहे? तर तो कोकण विभाग आहे, लक्षात ठेवायचं. ओके. पुढे महाराष्ट्राच्या ईशान्य सीमेला कोणत्या टेकड्या आहेत रे? दरे कसा टेकड्या आहेत, साले कसा, दरे कसा, गोंदिया जिल्ह्यामध्ये. कुठे रे? गोंदिया, लक्षात ठेवायचं. आर्कियन श्रेणीचे खडक यवतमाळ, गडचिरोली, अमरावतीमध्ये आढळते, तर धारवाड श्रेणीचे खडक कुठे आढळतो? तर पूर्व विदर्भ. आणि तेही कुठे? जिथं मी आता शिकवतोय तिथे, म्हणजेच नागपूर, भंडारा, गोंदिया. आलं लक्षात? एवढं लक्षात ठेवायचं. पुढे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी तालुके आहेत? धुळ्यामध्ये. किती रे? 4 तालुके आहेत. ओके. तोरणमाळ थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहेत रे? नंदुरबार जिल्ह्यात आहे. तोरणमाळ नावाचा डोंगर सुद्धा आहे. महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? पुणेला. आणि पुण्याला काय म्हटलं अजून? शिक्षणाचा माहेरघर सुद्धा म्हणतो आपण पुण्याला, हे लक्षात ठेवायचं. सातपुडा पर्वत दोन भागात विभागला जातो, तो आहे बऱ्हाणपूर फट. कुठे रे? बऱ्हाणपूर फट. हा प्रश्न येऊ शकतो. पुढे गोदावरी व तापी नद्यांचा जलविभाजक कोणते पर्वतरांग आहे रे? सातमाळा अजिंठा पर्वतरांग. आपण मागे लेक्चर मध्ये घेतलेला होता की पर्वतरांग आणि नद्या, ठीक आहे, लक्षात ठेवायचं. चिखलदरा थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावतीमध्ये. महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेतील कोणते शिखर उंच आहे रे? सर्वात उंच शिखर अस्तंबा. महाराष्ट्रातील कोणती नदी खसदरीतून वाहते? तर ते तापी नदी. नर्मदा सुद्धा आहे. तापीची लांबी किती आहे महाराष्ट्रात? 208 किलोमीटर, तर तापी नर्मदाची 54 किलोमीटर, लक्षात ठेवायचं. पुढे कोल्हापूर आणि कुडाळ यांच्यामध्ये कोणती घाट आहे रे? हनुमंते घाट आहे, हनुमंते घाट. ठीक आहे, MPSC चा आवडता प्रश्न. पूर्व विदर्भातील सॉरी पुणे विभागातील सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता? जुन्नर. तर सर्वात दक्षिणेकडील तालुका रे चंदगड. चंदगड कुठे रे? कोल्हापूर, लक्षात ठेवायचं. कोकणात कोणत्या प्रकारचा किनारा आढळतो? रिया. हा प्रश्न आपण टाकलेला होता, टेस्टला आला होता प्रश्न. येस. मुदखेड डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे रे? नांदेड जिल्ह्यात आहे. मुखेड, मुखेड सुद्धा आहे, मुखेड. निर्मल डोंगर सुद्धा आहे नांदेडमध्ये, लक्षात ठेवायचं. मुखेड, निर्मल, मुदखेड हे सर्व कुठे आहेत रे? नांदेडमध्ये आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? कोयना. हा सुद्धा प्रश्न आपण टाकलेला होता टेस्टला.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा घाट कोणता रे? थडघाट. ठीक आहे, थडघाट लक्षात ठेवायचं. भंडारा जिल्ह्यातून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली आहे? गोंदिया. कधी रे? 1 मे 1999 ला. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. एखादी मैत्रीण असेल तर तिचा जन्मदिवस 1999 असेल तर लक्षात ठेवायचं की गोंदिया वरून ना भंडाऱ्यावरून गोंदिया वेगळा झाला कधी? 1999 ला. सिंपल. ठीक आहे. महाराष्ट्रातील सर्वात लांब आणि प्रमुख नदी कोणती आहे? गोदावरी. लांबी किती? 668 किलोमीटर. किती जिल्ह्यातून जाते? 8 जिल्ह्यातून. पुढे, गोदावरी व भीमा नद्यांची खोरे कोणत्या पर्वत रांगेने वेगळी झालेली आहेत? हरिश्चंद्र बालाघाट पर्वत रांगेतून ते वेगळी झालेली आहेत. आशिया खंडातील एकमेव भूमिगत वीजगृह महाराष्ट्रात कुठे आहे रे? कोयना वीजगृह आहे, हे लक्षात ठेवायचं. वीजगृह म्हणजेच जलविद्युत केंद्र. ठीक आहे. येलदरी जलविद्युत प्रकल्प कुठे आहे रे? परभणीमध्ये. परभणीमध्ये. उजनी जलाशय प्रकल्प कोणत्या नाव देण्यात आलेला आहे? नाथसागर. उजनीला नाथसागर देणार. हा कुठे आहे उजनी? सोलापूरला. लक्षात ठेवायचं. ओके. तारापूर अणुविद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे रे? पालघरमध्ये. पालघरमध्ये. भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता? जुना क्रमांक 7, नवीन क्रमांक 44. आणि आपण ज्या भंडारा जिल्ह्यामध्ये आहोत इथून कोणता महामार्ग जातो? 6 क्रमांक नॅशनल हायवे 6, पण त्याला नवीन क्रमांक 53, लक्षात ठेवायचं. ओके. पुढे, महाराष्ट्रातील कोणत्या नद्या पूर्ववाहिनी आहेत? गोदावरी, भीमा आणि कृष्णा. आणि महाराष्ट्रातील पश्चिमेकडे वाहणाऱ्या नद्या कोणत्या? तर ते तापी आणि नर्मदा. ओके. कोयना नदी ठिकाणी कृष्णा नदी येऊन मिळते. कुठे रे? महाबळेश्वर या ठिकाणी येऊन मिळते. ओके, थंड हवेचे ठिकाण आहे ते. कोयना धरणातील जलाशय या नावाने ओळखला जातो. कोणत्या नावाने? शिवसागर नावाने ओळखला जातो. महाराष्ट्रातील राज्यातील पूर्ववाहिनी नद्यांनी किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे? 75% क्षेत्र व्यापलेलं आहे, लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रातील कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? कोणती नदी रे? वैनगंगा नदी. ओके. कोकणाची उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे यांनी निश्चित केलेली आहे. तर दमनगंगा ते तेरेखोल. हे उत्तर ते दक्षिण लांबी जेव्हा विचारतो, उत्तर ते दक्षिण मधील कोकणातील नद्या जेव्हा विचारतो तर ते दमनगंगा ते तेरेखोल आहे, एवढं लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. तर ओके. तापी आणि गोदावरी नद्यांची खोरे कोणत्या डोंगर रांगेमुळे वेगळी झालेली आहेत रे? सातमाळा अजिंठा. आणि हे सातमाळा अजिंठा कुठे आहे रे? औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर.
लक्षात ठेवायचं. तापी नदी कोणत्या जिल्ह्यातून गुजरात राज्यात प्रवेश करते? नंदुरबार जिल्ह्यातून. आलं लक्षात? कुठे रे? नंदुरबार मधून. गोदावरी नदी, भीमा नदी, कृष्णा नदी या नद्यांची महाराष्ट्रात लांबी किती आहे? किती आहे रे? गोदावरीची लांबी 668, भीमा 451 आणि कृष्णा 282. लक्षात ठेवायचं. येरळा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? कृष्णा नदीची उपनदी आहे येरळा. आलं लक्षात? महाराष्ट्रात मे महिन्याचा सरासरी तापमान सर्वात जास्त कोणत्या प्रदेशात असतो? विदर्भात. आलं लक्षात? म्हणून आम्हाला गरमी होते. आलं लक्षात? कोणता भाग? भंडारा, गोंदिया, नागपूर, अकोला, चंद्रपूर या ठिकाणी बराच तापमान असतो. आणि या मे महिन्यामध्ये लू वारे वाहतात. कोणते वारे वाहतात रे? लू वारे. नऊ तपा म्हणतो आपण, अग्निपथ का म्हणतो आपण, ते सर्व मे महिन्यात वाहतो. आलं लक्षात? हा. कोणत्या जिल्ह्यात तापमान कक्षा सर्वात कमी असते? कोणत्या जिल्ह्यात विचारलेलं आहे तर मुंबईमध्ये. ठीक आहे, तिथे समुद्र आहे म्हणून. रत्नागिरीमध्ये गरम पाण्याचे झरे स्थित आहे, है ना, रजेश्वरी. ओके, लक्षात ठेवायचं. एखाद्या पोरीचं नाव आहे रजेश्वरी, लक्षात ठेवायचं. पोरीचं नाव लवकर लक्षात असतात. हा लक्षात. महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून मिळणाऱ्या पावसाची टक्केवारी किती आहे रे? 85%. किती? 85%. हा MPSC ला प्रश्न आलेला होता. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो? अंबोली. अंबोली कुठे आहे? सिंधुदुर्ग. ठीक आहे. कोकणाचे हवामान कसे असते? सम असते. ठीक आहे. आणि इकडे आपल्याकडे उष्ण असते, गरम असते. कसं असते? गरम असते. आलं लक्षात? कसं असते रे? गरम असते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रात पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये, हा ना, म्हणजे महाराष्ट्रात पर्जन्य छायेचा प्रदेश कोणता आहे? कोणता आहे? पश्चिम महाराष्ट्र. त्याला अवर्षणग्रस्त भाग सुद्धा म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, महाराष्ट्रात एकूण व्याघ्र प्रकल्प किती रे? 6. ठीक आहे, 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. किती? 6 व्याघ्र प्रकल्प. मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावतीमध्ये. महाराष्ट्र राज्यात या जिल्ह्यात अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे, गडचिरोलीमध्ये. इथं कोणते जे झाडं असतात, हा ना, वृक्ष असतात, ते कोणते असतात? सर्वात जास्त असते साग, त्याला आपण सागवान म्हणतो. ठीक आहे. लय महाग, लावाल का तुम्ही? लावाल. ठीक आहे, महाग असतात ते. महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष कोणता आहे रे? आंबा आहे. कोणी कोणी खाल्ला आता? हापूस आंबा, तोता आंबा, हा ना, लंगडा आंबा, अनेक प्रकारचे आंबे. ठीक आहे.
कोणता राज्य हा ना राज्यवृक्ष कोणता आहे रे? तर आंबा आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे रे? गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. आलं लक्षात? कोणत्या जिल्ह्यात? गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान व व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूरमध्ये. ओके. अंबोली आणि इगतपुरी येथे कोणत्या प्रकारचे अरण्य आढळतात? उष्णकटिबंधीय निम सदाहरित अरण्य आढळतात. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. टिपेश्वर वन्यजीवन अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे रे? यवतमाळ. लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रातील कोणते अभयारण्य भौगोलिक क्षेत्रफळाने मोठे आहे? तर अंधारी. ठीक आहे, अंधारी नावाचा आहे जो चंद्रपूरमध्ये आहे, त्याला आपण ताडोबा अंधारी म्हणतो. हे पाठ पाहिजे. लक्षात आलं का? प्रत्येक गोष्ट तुम्हाला पाठ पाहिजे. भूगोल असा विषय आहे की तुम्हाला पाठांतर शिवाय गत्यंतर नाही आहे, कारण इथं फॅक्च्युअलिटी खूप जास्त असते, माहिती खूप जास्त असते, त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी पाठ असणं खूप गरजेचे आहे. तर एखादा वाक्य आला, त्याचे चार ऑप्शन असले, चार पैकी एक ऑप्शन तुम्हाला माहित असणे खूप गरजेचं आहे, तेव्हा जाऊन तुमचे प्रश्न सुटतील, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, पुढचं बघा, यावल अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. ओके. कोकण रेल्वे मार्गावर महाराष्ट्रातील सर्वात लांब बोगदा कोणता? कुरबुडे बोगदा आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मॅग्नीजचे विस्तृत साठे आढळतात? नागपूर, भंडारा आणि गोंदिया. ठीक आहे, नागपूरमध्ये सावनेरकडे आढळते आपल्याला, मनसरकडे. ठीक आहे, भंडाऱ्यामध्ये तुमसर, तुमसरमध्ये सीतासावंगी, डोंगरी बुजुर्ग आणि चिखला माइन्स, आणि गोंदियामध्ये रे तिथे खुली खान आहे, गोंदियामध्ये सुद्धा आपल्याला आढळते. ओके, बॉक्साईटचे सर्वाधिक साठे म्हणजे जर आपण विचार केला मॅग्नीजचे साठे एकूण किती आहेत रे? तर 40% महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, बॉक्साईटचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? कोल्हापूरमध्ये. किती टक्के रे? 21%. हे लक्षात ठेवायचं. कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल आहे? विपुल म्हणजे जास्त. आलं लक्षात? चंद्रपूर. चुनखडीचे साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? यवतमाळ आणि धाराशिव. ओके, महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज आढळतो? विदर्भात, आणि सर्वाधिक भंडारा. आलं लक्षात? मॅग्नीजचे सर्वाधिक साठे कोणत्या तालुक्यात आहेत रे? तुमसर मधून. ओके, 2011 नुसार कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लोकसंख्या होती? ठाणे. ठीक आहे, ठाण्यामध्ये. महाराष्ट्र व भारताची लोकसंख्या वरील ते सोडा. पारस औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोल्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील खनिज तेल क्षेत्र मुंबई हाय चे स्थान कोणते रे? मुंबईच्या पश्चिमेला आहे. हे लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रात सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी सुरू झालेला आहे? तर तो आहे साक्रीला.
लक्षात ठेवायचं. कोराडी व खापरखेडा औष्णिक विद्युत प्रकल्प कुठे आहे रे? नागपूर. आशिया खंडातील एकमेव भूमिगत वसतिगृह महाराष्ट्रात कुठे आहे? कोयना या ठिकाणी आहे. महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त व्यापलेला राष्ट्रीय महामार्ग कोणता? धुळे, नागपूर, कोलकाता. आणि ह्या राष्ट्रीय महामार्गाला नाव कोणतं देण्यात आलेलं आहे रे? 6. नवीन क्रमांक 53 आणि 7ला 44. लक्षात ठेवायचं. तर इथपर्यंत आपण संपूर्ण भूगोलाचे वन लाइनर घेतलेले आहेत आणि बऱ्याच तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील आणि जे आपण शिकवलेले आहेत ते तुम्हाला समजलं पण असेल. वरील सर्व व्हिडिओ भूगोलाचे बघून घ्या, त्यातूनही तुमचे मार्क सुटतील. आणि बराच आवाका आपण घेतलेला आहे भूगोलाचा. महाराष्ट्र भूगोल पाठ झालं पाहिजे, महाराष्ट्र भूगोल पाठांतर पाहिजे. फक्त 36 जिल्हे आहेत, 36 जिल्हे तुम्हाला त्याचे वैशिष्ट्य आहेत. या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला पाठ असतील तर तुमचे मार्क सुटतील, तुमचे प्रश्न सुटतील. फक्त काय आहे, कन्सिस्टन्सी, सातत्य तुम्हाला पाहिजे अभ्यासामध्ये. आज वाचलं, उद्या नाही वाचलं आणि परवा वाचलं असं चालणार नाही. स्पर्धा परीक्षा आहे, आज इथं तुम्ही बसलेले आहात, याच वेळेवर अभ्यासिकेमध्ये दुसरा विद्यार्थी काय करतोय, अभ्यास करतोय, म्हणजे तुमच्यापेक्षा एक पाऊल पुढे आहे, हे लक्षात घ्यायचं. टाइमपास करायचं नाही, मोबाईलमध्ये जास्त वेळ द्यायचा नाही, जास्तीत जास्त अभ्यासात वेळ द्यायचं. लोक धोका देऊ शकतात, माणसं धोका देऊ शकतात, हा ना, मुलगी धोका देऊ शकते, हा ना, पण पुस्तक धोका देऊ शकत नाही, कारण की पुस्तक हे तुम्हाला वरती उचलत असते, तुमचा स्वाभिमान हा तुमचा टिकवत असते, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. धन्यवाद.
Yeah.